नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. मोहोळ पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरील पेनूर येथील टोल नाक्यावरील कामगाराकडून वाहन चालकाशी केले जाते असभ्य वर्तणूक, वाहन चालकामधून केली जाते तीव्र नाराजी व्यक्त. मोहोळ पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे नवीन टोल नाक्याची निर्मिती करण्यात आली असून तेथील टोल नाक्यावरील काही कामगाराकडून वाहन चालकाशी असभ्य वर्तणूक केली जात असल्याचे वाहन चालकाकडून सांगण्यात येत आहे. टोल वसुलीसाठी वाहन थांबवण्यासाठी जे बॅरिगेट्स आहेत ते अगोदरच खुले असते व गाडी पुढे गेल्यानंतर कसलाही पैसे न कटता ते बंद होते, म्हणजेच खाली होते. त्याचवेळी वाहन थांबवण्यासाठी तेथील कामगार वाहनांच्या अचानक समोर येऊन गाडी अडवतात व वाहन चालकाशी हुज्जत घालतात व असभ्य वर्तणूक करून शिवीगाळ करत असल्याचे काही वाहन चालकाकडून सांगण्यात आले आहे. टोल गेटमधून बाहेर पडत असताना अचानक तेथील कामगार गाडीच्या समोर आल्यास अपघाताचा धोका संभवतो. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाचे संबंधित अधिकारी, गुत्तेदार यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन पेनूर येथील टोल नाक्यावर तेथील कामगाराकडून वाहन चालकाशी होत असलेल्या प्रकाराला आळा घालावा व काही तांत्रिक अडचणी असल्यास वाहने बाहेरच थांबून तांत्रिक अडचण दूर करून वाहने सोडावीत, जेणेकरून कामगार व वाहन चालकामध्ये वादविवाद होणार नाहीत. तसेच तेथील काही स्थानिक कामगार अरेरावीची भाषा करत असून त्यांनाही समज देऊन वाहन चालकांना सहकार्य करावे अशी मागणी वाहन चालकामधून होत आहे. शिवरत्न न्यूज, पेनूर.